बुलेटिनच्या सुरुवातीला पावसासंदर्भातल्या काही बातम्यांचा आपण आढावा घेऊया. विदर्भात पावसानं काल धुमाकूळ घातलाय. वाशिम, अकोला जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णा नदीला मोठा पूर आलाय. पश्चिम विदर्भातल्या बहुतांश नद्यांना देखील पूर आलाय. हवामान खात्यानं आज पुन्हा अकोला, वाशिम, buldhana जिल्ह्याला yellow alert दिलेला आहे. त्यामुळे प्रशासनानं buldhana जिल्ह्यातून जाणाऱ्या पूर्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून हळूवार सुरू असलेल्या पावसानं गुरुवारी तिसऱ्या दिवशी चांगलाच वेग घेतला. विदर्भात बुधवारी रात्री सर्वदूर धोधो पाऊस कोसळला. गुरुवारी दिवसभर पूर्व विदर्भात उघडीप दिली, पण पश्चिम विदर्भात पावसाचा धुमाकूळ कायम होता. विशेषतः वाशिम, अकोला, बुलढाण्याचा काही भाग, yavatmal आणि vardha या जिल्ह्यात दिवसभर मुसळधार पावसानं हजेरी लावली. संध्याकाळनंतर पावसाचा जोर जरा ओसरला होता, मात्र तोवर पावसानं अनेक ठिकाणी मोठं नुकसान केलं होतं. विदर्भात काल पावसाचा कहर पाहायला मिळाला. या पावसानं काल तीन बळी घेतलेत. vardha आणि yavatmal जिल्ह्यात पावसामुळे तिघांचा मृत्यू झाला. वर्ध्यात दोन चुलत भावांचा वीज कोसळून मृत्यू झाला, तर yavatmal मध्ये एका रासायनिक कंपनीची भिंत कोसळून एका महिलेचा मृत्यू झालाय. तर काल विदर्भात मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळाला, त्यानंतर नागरिकांचा मृत्यू झाला. यामध्ये yavatmal मध्ये, पश्चिम विदर्भात हा पावसाचा कहर पाहायला मिळालेला आहे. आणि आता पावसासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा आपण वेगवान आढावा घेऊया. konkan, vidarbha आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता. पुढील तीन चार दिवसात मोसमी वारे संपूर्ण देश व्यापतील, हवामान विभागाचा अंदाज. अकोल्याच्या पातूर तालुक्यातील मळसूर गावात पावसाचं थैमान. विश्वामित्र नदीवरील प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्यानं गावात पाणी, शेतात साचलेल्या पाण्यामुळे पिकांचं मोठं नुकसान. अकोल्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजरडा नदीला महापूर. पूरपरिस्थितीमुळे अकोला जिल्ह्याशी संपर्क तुटला. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी शिरल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. buldhana आणि वाशिम जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या कांचनगंगा नदीला पूर आलाय. पुरामुळे डोणगाव परिसरात नागरिकांची तारांबळ. वाहनांनाही पाण्यातून गाडी वाहनांना पाण्यातून गाड्या काढण्यासाठी कसरत होतीये. बुलढाण्यातील कांचनगंगा नदीला महापूर. पावसामुळे नागपूर मुंबई जुना महामार्ग ठप्प, तर महामार्गावर पाणी आल्यानं काही वाहनं पुराच्या पाण्यात बुडाली.
बुलढाण्यातील लोणार तालुक्यात पूरपरिस्थिती. लोणार तालुक्यात ढगफुटी सदृश पावसानं शेतांमधील पिकं वाहून गेल्यानं मोठं नुकसान झालंय. बुलढाण्यातील मेहकर तालुक्यात नदी नाल्यांना पूर. पुरामुळे मादणी, आरेगाव गावांचा संपर्क तुटलाय. akola जिल्ह्यातील बाळापूर शहरात पावसाचा कहर. शहरातून वाहत असलेल्या मन, महेश आणि विद्रुपा या तीन नद्यांचं पाणी शहरात शिरल्यानं नागरिकांची तारांबळ. अकोल्यातील बाळापूर शहरात बॅरेजच्या गेटमध्ये बिघाड झाल्यामुळे पूरस्थिती. अनेक घरांमध्ये नद्यांचं पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत. प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू. पावसामुळे akola ते नागपूरकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर पाणी साचलंय. त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. वर्ध्याच्या डिगडोह तीन शाळकरी विद्यार्थी पुराच्या पाण्यात अडकले. तीनही विद्यार्थ्यांना पुरातून सुरक्षित बाहेर काढण्यात प्रशासनाला यश मिळालं. वाशिमच्या उतावळी नदीला पूर आलाय. छत्रपती संभाजीनगर ते नागपूर महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. मात्र थोडं पाणी कमी झाल्यानं जीव धोक्यात टाकत नागरिकांची पुलावरून वाहतूक सुरूच आहे. वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. जिल्ह्यातील नदी नाल्यांना पुरांचं रूप, तर नदीकाठी असलेल्या शेतजमिनींना पावसामुळे मोठा फटका. वाशिमच्या एरंडा गावाला चारही बाजूंनी पुराच्या पाण्याचा वेढा. पुरामुळे गावाचा तालुका आणि जिल्ह्याशी संपर्क तुटला. वीज पुरवठा खंडित. वाशिममध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा कहर सुरूच. जिल्ह्यातील सर्वात मोठ्या पैनगंगा नदीला पूर आलाय. पहिल्यांदा जून महिन्यात नदी ओसंडून वाहू लागली आहे. yavatmal मध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे शेतांना तळ्यांचं स्वरूप. लागवड केलेल्या शेतपिकांचं मोठं नुकसान. yavatmal मध्ये पावसाची जोरदार बॅटिंग बघायला मिळते. घाटंजी शहरातील इंदिरा आवास भागातील घरांमध्ये रस्त्याचं पाणी शिरलंय. घरात पाणी शिरल्यानं घरांचं नुकसान झालंय. वाशिमच्या जोगेश्वरी परिसरात पुराच्या पाण्यात अडकलेल्या दोन शेतकऱ्यांना रेस्क्यू करण्यात आलं. जोगेश्वरी परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं नदीला पूर आलाय. vardha आणि yavatmal जिल्ह्यात काल पावसानं तिघांचा बळी घेतला. वर्ध्यात दोघा चुलत भावांचा वीज कोसळून मृत्यू, तर yavatmal मध्ये एका रासायनिक कंपनीची भिंत कोसळून एक महिला ठार झाली. कोल्हापुरातील धरण क्षेत्रात पावसाची संततधार सुरूच. जिल्ह्यातील धरण धरणे साठ ते सत्तर टक्क्यांपर्यंत भरली आहेत. राधानगरी धरण देखील पासष्ट टक्के भरलंय. कोल्हापुरात पंचगंगेच्या पाण्यात कार अडकली. शर्थीच्या प्रयत्नांनंतर कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलानं गाडीसह ड्रायव्हरला सुरक्षित बाहेर काढलं. शिंगणापूर हनुमंतवाडी रस्त्यावरील ही घटना आहे. नांदेडमध्ये दमदार पावसाची हजेरी. पावसामुळे पैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ. जोरदार पावसामुळे सहस्त्रकुंड धबधबा प्रवाहित. नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अंगणवाडीत पाणी शिरलं. गुडघाभर पाणी साचल्याचं चित्र आहे.
गणपतीपुळे मंदिराला खवळलेल्या समुद्राचा फटका बसलाय. मंदिर परिसरात समुद्राच्या लाटांचं पाणी शिरलं. थेट मंदिर परिसराच्या भिंतीपर्यंत समुद्राच्या लाटा. कोकणात सलग दोन दिवस समुद्राला उधाण. सध्या कोकणातल्या किनारपट्टी भागात उंच लाटा उसळताना दिसतायत. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. रायगडच्या महाड तालुक्यातील काळ नदीवरील झुलता पूल वापरासाठी बंद करण्यात आलाय. पूल वापरासाठी धोकादायक असल्यानं प्रशासनानं खबरदारी म्हणून हा निर्णय घेतला. जोरदार पावसामुळे गोव्यातील साळावली धरण ओव्हरफ्लो झालंय. धरणाचं नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी स्थानिकांसह पर्यटकांची मोठी गर्दी. सातपुड्याच्या दुर्गम भागात मुसळधार पावसामुळे शाळेच्या इमारतीला गळती लागली आहे. नंदुरबारच्या बारी सुरगसमधील जिल्हा परिषदेच्या शाळेची इमारत जीर्ण झाल्यानं विद्यार्थी संकटात आहेत. अकोल्यातील नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बांधकाम दर्जाची पहिल्याच मोठ्या पावसात पोलखोल. जिल्हाधिकाऱ्यांचा कक्ष असलेल्या तिसऱ्या मजल्यावर पाणी गळती. नागपूरच्या बोर अभयारण्यातील वाघ पावसाचा आनंद घेताना कॅमेऱ्यात चित्रित झालाय. मेट धानोली जंगलातील ही दृश्य समोर आली आहेत. आणि आता एक बातमी सविस्तरपणे पाहूयात. मराठी हिंदी वादाचं राजकारण हाणून